नमस्कार फ्रेंड, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? तर काल तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये आम्ही किती एन्जॉय केलं ते. आजचा दिवस सेकंड डे आहे. आज आहे सोमवार. तर आता आम्ही पहिला इकडे महादेवांचं आणि इकडे रुक्मिणीचं मंदिर आहे, तर पहिला तिकडे आम्ही दर्शन घेतो आणि त्याच्यानंतर इकडे चहाचा स्टॉल बांधलेला आहे, तर मग तिकडे आम्ही चहा पिणार आहोत. नाना, आजचा प्रवास कसा असणार आहे जरा सांगा आपल्या पब्लिकला.
आज श्रावण मास यात्रेचा दुसरा दिवस आहे. आता आम्ही इथून शनी शिंगणापूरला जाणार आहे आणि त्याच्यानंतर देवगड, देवगडचे आमची शेवटची वस्ती आज पैठणला होणार आहे आणि पैठणचा नाथ महाराजांचं समाधी घेतल्यानंतर, तिथं वस्ती केल्यानंतर उद्याचा प्रवास आम्ही तुम्हाला पुढच्या याचा सांगण्यात येईल.
चला जाऊया आता आपण दर्शन घेऊ.
आणि थांब.
अखंड ज्योत.
हाय.
श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साई बाबा की जय. आलो आलो आलो.
पुंडलिक वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज.
की जय. सद्गुरु वामन बाबा महाराज की जय. सद्गुरु सोलाराम बाबा महाराज की जय. गुरुवर्य वासुदेव बाबा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री कोंडाळेश्वर महादेव की जय. एलकोट एलकोट सदानंदाचा साईनाथ महाराज की जय.
जय मल्हार.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम
कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
आपल्या सेवेसाठी करुनिया देगा, आपल्या सेवेसाठी करुनिया.
तर आता जस्ट आम्ही उतरलो आहोत शिर्डी ते डायरेक्ट शनी शिंगणापुराला आम्ही आलेलो आहोत. बघूया आणि आता आतमध्ये जाऊया आपण, दर्शन घेऊया. बाकी सगळी पब्लिक पण आपली येते. थोडा 5 मिनटं थांबू आणि मग आतमध्ये निघू. चला, निघायचं का? चला मग. चला, दर्शन घ्यायला जाऊ आपण आतमध्ये. एक झाड आहे याच्यानं मस्त वाटेल.
उघडून आतमध्ये गेल्या कधीपासून.
मस्त की दर्शन घेतलेलं आणि इकडे मस्त थंड वातावरणामध्ये आम्ही बसलोय जरा. ओय, इथे पापड.
आपण आता आलेलो आहोत देवगडला ना. श्री गुरूंची पुण्यभूमी श्री क्षेत्र देवघर. चला तर खूप मस्त असं इथला एरिया आम्हाला तर जाम आवडला. नारळाची झाडं वगैरे बघू शकता तुम्ही, किती मस्त व्ह्यूज आहे. तर चला पटापट दर्शन घेऊया आपण. किती मस्त व्ह्यूज आहे.
कॅमेरा बंद करत आहे.
तर मस्त की दर्शन घेऊन झालेलं आहे आणि दर्शन घेऊन बाहेर आलो तर काय इकडे बघू शकता तुम्ही, शाळेतली मुलं आहेत आणि मस्तपैकी तिरंगाचा झेंडा लहरत असताना जय घोषाने. आणि इकडं आज उपवास आहे, त्यामुळे उपवासाचं मेनू बनवायला घेतलं आमच्या आचार्याने. आणि इथे सगळेजण चला.
आता आपण काय बनवायला घेतलं ना?
आता आम्ही सोमवार उपवास आहे, सोमवार असल्यामुळे सर्वांना उपवास आहे, त्याच्यामुळे आम्ही भगर बनवायला घेतले तिसरी आणि सर्वांना नाश्ता द्यायचं चालू आहे आम्ही.
ओके.
आणि संध्याकाळी आम्ही जेवण बनवणार आहे.
मग संध्याकाळच्या पण जेवणाची आम्ही तयारी दाखवू आमची. तर या प्रकारे सर्वजण आम्ही इकडे जसं थांबलेले असतो. बस साईडला लावून सर्व सामग्री आमच्याकडे असते, पाहू शकता. अशी कोणतीही वस्तू नाही की आम्हाला कुठे जावं लागेल. त्या लोणच्याच्या बरणीपासून तर पाण्याच्या बाटल्यापर्यंत, गॅस ते शेगडी. तिकडे पण जेंट्स मंदिरी पण आहे. असं नाही की ते लोक बसलेले आहेत, फक्त लेडीज काम करते. आमचे जेंट्स पण इकडे खूप काम करतात. ठीक आहे, आणि चालेल ना, ठीक आहे.
अरे जा पकड.
इकडे बघू शकता तुम्ही, वाटण वाटण्यासाठी जुगाड केलेला आहे आम्ही मस्तपैकी.
पकड आता.
एक वाटण वाटायला तीन माणसं लागतात, चौथा माणूस काढायला.
मस्त झाडाच्या बाजूला गाडी लावायचं, सावलीमध्ये बसायचं. सर्वजण आपापलं काम करतायत, पूर्ण दिवस स्पेंड होतोय. इथे आमच्या बाबूची खिमटी तयार होते, त्याची मावशी आहे ती खिमटी तयार करते.
पहिले बाबूच्या मामाला जायला लागेल काकाला.
तुला चकना आहे.
बंद कर माझा कांदा लवकर आला. हॅलो,
जग आहे का जग आहे
तर इकडे सगळेजण मस्त की नाश्ता करायला बसलेत. कणाना कसं झालंय?
यो इथे आपल्या इंडियामध्ये नाही वापरत का?
टेस्टी.
हे कुठं होत माहिती? एकदम भारी आहे, एकदम चवदार बनवलेली आहे.
नानानी खिमटी खाल्लेली आहे, बाकी सगळे खिचडी.
चव आहे आणि बकरीची खिचडी.
अरे एक पडलं ते.
हे अशोक, अरे तू नको रे.
चला सगळेजण इथं की मस्त की नाश्ता करायला बसलेले आहेत. कशी प्लेट ताई, कशी plate?
मी पण इथेच बसाय. Free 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 Free, सोमवार आहे म्हणून फ्री आहे.
free. चला सोमवार म्हणून.
पाहिजे तुला पण, चल बस चल.
कशी लागली टेस्ट, कशी आहे? मस्त मस्त ना. चला आपण खाऊन घेऊया, मला पण भूक लागली.
तो तुझ्या मनातली भावना सांग, पुढच्या वर्षी कसं करायचं?
सिरियस मॅटर चालू आहे इकडं.
अरे माईक मध्ये कुठे काहीच ना. तुम्ही बघा, या वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी परत फिरू.
आ?
नाही
आ?
पुढचा कशाला?
अरे कमीत कमी तू असं पुढच्या वर्षी वाजून एक 3 वर्ष घालवले तुम्ही.
हो.
3 वर्ष 2022, 23, 24, 25 परवा नाही, आता 25 वर्ष चालू आहेत.
ए, थांब थांब. आता तुम्ही गिरणारला आम्हाला शब्द कधी दिलता? गिरणार मकून गिरणारला शब्द कधी दिलता माझं मला पुढच्या वर्षी करू.
हो.
अरे हो ना, मग आता लगेच.
अरे अरे हे
तुझा पुढच्या वर्षी केव्हा येणार आहे?
या संदर्भात तू का कारण काही कारण ते सांग.
दुकानवाला ए हर्षद, दुकानवाल्यांसारखा नको सांगू उद्या उदार. हा दुकानवाला कसं इथं उद्या उदार उदार
वेळ सेटल झाला वगैरे.
नाही नाही, आणि दुसरी गोष्ट
उद्या.
वेळ सेटल व्हायला घरात तुमचे प्रॉब्लेमच नाही.
मकून
सर्व बापाला सगळे बाजून इन्कम आहे, मग मी पूर्ण आता घर चालवते, तूही सर्व्हिसला आहे, मग घरात काय? फक्त घरात बघण्यासाठी एकदम
हा मम्मीला अन्नूला एवढा हे आहे.
त्याचा सांभाळ करण्यासाठी एक व्यक्ती पाहिजे.
काय पाहिजे आपली लेडीज.
बस, जे तिने जबाबदारी घेण्यासाठी एक व्यक्ती पाहिजे त्यांना, आणि ती तुम्ही आणायची आहे. हा. आणि तू
नाही म्हणजे आम्ही त्यांच्या जवळ जबाबदारी टाकायला मोकळी.
हे बघ, मग जबाबदारी टाकली मी भला ना माझा वाघ भला तुमच्या आहे तुम्ही घाला.
मोकली
एक नंबर, जबरदस्त.
हा
ये कुठं?
शब्द आपण जसं मुलीकडे गेल्यानंतर तुमच्या काही अपेक्षा वगैरे पुन्हा विचारा काय आहे का
अपेक्षा
हा हा, त्या सांगा.
ते बी सांगा.
आता तुझा पप्पा बी आले समोर.
नाही, क्लिअर यांना दोघांना सांगतो.
नाही, लग्न करायचं म्हणजे दोन ऑप्शन आहेत.
हे बघ, यांना दोघांना हर्षद, यांना दोघांना सांगता, याची जबाबदारी माझी.
प्रकार आहेत ना.
हा, तू कुठं हल्ली असेल ना, तुझ्या लगीन करून द्यायची.
मान्य गोष्ट आहे.
यांना समजो घ्या का त्यांचा तसा बी नाही, कुठं असेल तर कसं.
आता चाललेत तसं मग तसं पण तो फायदा नाही.
हा, तिथे काही दोष देऊ नये.
आपण लोकांना हे करतो ना.
फक्त आमची आवरेजणांची आपले मराठी समाजाच्या इच्छेप्रमाणे जातो. फक्त मारीन स्वरूप कुठले समाजाच्या जर असेल तर, नसेल तर प्रश्नच
तो विषय नाही समजा, पण तुझा आहे का नाही ते आपण सांगू नाही.
ना तर ते आपण सांगू नाही शकत बाहेर ते असू
नाही, नाही, तो विषय नको. पण ते
कधी काही सांबारीन ते असू शकते.
नाही.
त्या ना,
माधव नाना बोलतो तो शब्द जास्त महत्वाचा आहे.
हा.
हा.
मग तुम्हाला या गोष्टी माहीत आहेत.
नाही नाही, आम्ही सांगतो.
लव्ह मॅरेज करावा.
बहिणीला केलं खबर.
नाही, नाही.
लव्ह मॅरेजला परवानगी आहे, फक्त महार नको.
हा, म्हणजे हर्जन समाजाची नको, पण जर आमचा लवच हर्जन समाजाच्या बरोबर झाला असतं तर आम्ही करणार काय?
नाही नाही, म्हणजे याचा अर्थ समजा लव्ह मॅरेज पण त्यांचा हे
हा, तयारी आहे ना. तर ते आपल्याला जे मिळालं ते मिळेल. ते काही
आपल्याला बघ, लव्ह मॅरेज केला
मला तर अपेक्षा आहे का म्हणजे नसावी. हा. पण आता काय सांगू शकत नाही, कारण अजूनपर्यंत आपल्या घरी काही
म्हणजे पहिले काय करायचं ऑप्शन? नाही नाही, म्हणजे फिरायला जाण्याच्या अगोदर मुली बघायचा कार्यक्रम तर तो काय असेल तो घरात तुम्ही करून घ्या आणि पहिला असेल तर हा का, नसेल तर मग पुन्हा कसं असतं, इकडे फिरायचं, इकडे तुम्ही तुमची माझा बी आहे. ते पोरीचा फुकट नाच नको.
ना, मग तिची बरबादी नको, तिचा आयुष्य उद्ध्वस्त नको, या नको करू.
हा?
तसा काहीच तर तू नेहमीच सांगतोस मला, मग मी तसं काहीच नाही, मग तसं जर असलं तर काय करावं? आम्हाला म्हणतो म्हणजे 2-3 वर्ष माझ्या बघून दे.
नाही, नाही, म्हणजे
म्हणजे
नाही, नाही, महत्वाचा विषय काय माहिती आहे का?
म्हणजे बघू ना.
आई वडिलांची इच्छा आहे तर बाबा आम्ही तंदुरुस्त आहोत.
डिसिजन काय झालेलं आहे म्हणजे आता?
तर आम्हाला सगळ्या गोष्टी आनंद त्याचा घेता येईल.
2025 मध्ये लग्न कर.
हर्षदने एकदा बोलावा का बाबा, या वर्षी मम्मी पप्पा सांगतील तसा मी लग्नाला तयार आहे, एवढा बोल.
हा.
हा बाबा, तयार हवंच लग्नाला 25-26 पर्यंत.
ए! हे फालतूगिरी नको करू. हा. 25 म्हणजे 25. मग
2-2 वर्ष तुझ्या मागे गोल गोल फिरायला आम्ही मोकळा 26ला मी करणारच नाही तर.
हा. मग
26ला माझा.
हा, 26
तुमचं काय, तुमचं काय ते बोला ना.
माझं आहे ना
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत पैठणला आणि वा, तू बोल ना, बोल बोल, काय बोलायचं अजून? Hi guys. तर आता आम्ही पोहोचलोय पैठणला.
इंद्र भगवान भोलेनाथांना भेटण्यासाठी कैलास मार्गाने त्यांची परीक्षा घ्यायची. भगवान
महादेव, हर हर महादेव.
माईक बंद करा.
हर हर महादेव.
पहा, तो क्रोधाग्नी समुद्रामध्ये पण महापराक्रमी होण्याचं वरदान प्राप्त करून घेतलं. त्याचबरोबर त्याच्या पत्नीचं नाव होतं पहा वृंदा. कालनेमीची कन्या ही वृंदा पतिव्रता होती. या पतिव्रतेचं सामर्थ्य, पतिव्रतेची ताकदही या जालंधराला समोर यावं. एकावर एक वार केले जावं. रक्तांच्या चिळकांड्या उडतायत. सर्वत्र प्रेतच प्रेत आहेत. देवता दैत्य एकत्रितपणे भिडल्या गेले. अनेक देवता दैत्य, देवता आणि दैत्य यांच्यामध्ये युद्ध त्या ठिकाणी झालंय. आणि या युद्धामध्ये पहा, भगवान भोलेनाथ सर्व देवांना एकत्रित करून युद्धाला सुरुवात करतायत. कडाक्याचं युद्ध चालू झालं. एकावरती एक वार केले जात आहेत. दैत्यही महापराक्रमी बलवान आहेत. देवता दैत्य भिडले गेले. कुठेतरी देवता पराजयाच्या मार्गावर दिसतायत. भोलेनाथांनी रणांगणामध्ये प्रवेश करावा. भोलेनाथ आले. जालंधर समोरून आहे. जालंधरानं यावं, भोलेनाथांनी यावं. भोलेनाथांनी आपल्या त्रिशूळाच्या एका वारात त्या जालंधराचा नाश केला. जालंधर जागेवरती मारला गेला. बोला उमापती महादेव की जय. हर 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 हर.
हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव. ताळी. ए हर हर हर
हर हर हर
श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिर आहे हे आणि तिकडे आपण दर्शन घेतलं, बघितलं तुम्ही. मस्त कार्यक्रम झाला. आता इकडे सगळे दर्शन घेऊन आलेले आहेत, आपल्या आपल्या रूम वरती जाणार आहेत आता. आणि तुम्हाला दाखवते, इकडे आपले संध्याकाळच्या जेवणाची सोय चाललेली आहे.
असं नको नको.
आचारी आमचे जाम भारी.
राहू दे ना.
मग आचारी कसलं?
कसं माहितीये काय, दुनिया बघणार आहे या काय?
ये ये चण्याची डाळ इकडे घेतलेली आहे आपण. नाना, चालेल ना आपल्याला?
आपल्याला तर आपण लुंगी गोडी
शूटिंग असती तर ठीक होती.
चल
आपण चालत का बिंदास.
मग काम करताना काय फरक?
आता गाव बघू ना दुनिया बघू.
बरोबर. तुमचं म्हणणं काय आहे अशोक नाना? अशोक नाना, बोला, तुमचं म्हणणं काय आहे?
हो.
आचारी आहेत बोला तर आपल्याला कसं बरं?
आता आम्ही पैठणला आलेलो आहोत आणि पैठण येऊन आता आम्ही जेवण बनवत आहोत.
हा,
जेवण झाला 8:30-9 पर्यंत जेवण बनणार आणि झोपणार.
लगेच झोपणार.
हा, जेवण
आज इकडे आपल्याला एक आपली रंगत मैफिल जमवायची आपल्याला.
हो तरी चालेल आमचं, त्याबद्दल तुम्हाला साह्य आहे आणि सपोर्ट आहे.
चला, मला कशी वाटली कुल्फी? मस्त. चला शूटिंग करायला. तर इकडं मस्त की आमच्या महिला मंडळांनी वाटाणा फ्लावर बटाट्याची भाजी, फेमस भाजी असते ती, ती मिक्स भाजी आज बनवणार आहेत उपास सोडायला. आणि इकडं घेतलेलं आहे लसूण सोडायला. झाला का तुझा? आणि इकडं बटाटेवालीला बटाट्याचं काम दिलेलं आहे. किती सोडलं आतापर्यंत? किती सोडलं आतापर्यंत बटाटी? हसतस का बाबा? बाबा ये चार बटाटी ना सोलवत तिला.
4 बटाटी, 20 कांद,
20 कांदे ते लोक बघले ना, अनिल ना कापीत होता त्या. इथं सगळी बघतान कोण काय करतो त्या. चला बघूया.
आता पितो माझ्या बायकोच्या वाटणीचा तू टाक. पी बिंदास. हे अजून
चिनू कोणाला भरत होती तू?
ना ना तीस
विसरली आता.
आता तीच पी. हे अजून पाणीला कोण लावता?
बस बस, नको जास्ती बाय.
पन्नास फेरा कुठं, आम्ही एकच फेरा सुटला. पहिली फेरा पप्पा आला, पहिली वेळी पप्पा आला ना वाटायला, आणि दुसऱ्या वेळेला हिला पाठवली ना, ती का बोलली? हा बघ ना, नव्हतं. आणि आई आई सर्व म्हणले हा तुला 50 फेरा का म्हणलास तुम्ही? 50 जे आता कचरा बिचरा फेकून ये. बस तिला चार ग्लास पिली, अजून किती पिशील?
बघू शकता आता जेवणाची तयारी झालेली आहे आणि अर्धी मंडळी जेवायला पण बसलेली आहे. आम्ही झाले का कांदे भजे?
हो, कांदे भजे झाले, मिरची भजी झाले.
ओके, हे बघा नाना, कसं काय जेवण?
एकदम उत्तम.
मस्त. उपवास सोडायला मस्तपैकी वरण भात, भाजी, कोशिंबीर, आलू वड्या.
बाय, पाण्याची बॉटल आण ना. बाकीच रे गावाची.
आई, काय करतो तू?
मी कोशिंबीर वाटतो बाय.
आपल्याला काढून ठेव.
आपल्या काढून ठेवतो ना, संपून जाईल.
हा. अनु, एवढं लवकर? अनु, उपवास आहे का? हा, तू पहिला सोडून घे. मस्तपैकी महिला मंडळ इकडे वाढण्याचं काम करत आहेत.
तर आता आमचं मस्तपैकी जेवण करून झालेलं आहे आणि भांडी वगैरे सगळं घासून झालेलं आहे. बघू शकतो, तुम्हाला दाखवतो मी, सगळेजण बाहेर गेलेले आहेत आता झोपायला. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय आवडलं ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला. आणि तसंच आता उद्याचा प्रवास असणार आहे. उद्या कुठं जायचं आहे? तर उद्या आम्हाला जायचं आहे परलीला. तर तिथलाही ब्लॉग तुम्ही बघा, कंटिन्यू राहा आमच्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही झोपून घेतो, तोपर्यंत बाय.